हाय फ्रेंड्स, कसे आहात? आज आपण ताकाची कढी करणार आहोत. चला तर मग सुरू करूया. एक वाटी ताक घेतलेला आहे, त्याच्यामध्ये लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर, चवीपुरतं मीठ आणि दोन चमचे डाळीचं पीठ टाकलेलं आहे. ते मिक्स करून घ्यायचं आणि नंतर आपल्याला एक चमचा शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे आणि थोडंसं पाणी. इकडं कढईमध्ये जिरे आणि लसूण टाकायचं आहे. जिरे लसूण लाल झाल्यानंतर कढीपत्ता टाकायचा. कढीपत्ता आणि कोथिंबीर टाकायची. कढीपत्ता कोथिंबीर आपली लाल झाल्यानंतर आपल्याला आपलं ताक टाकायचं आहे आणि एक ते दीड मिनिट आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे. रोज जर वरण भात खाऊन कंटाळा आला असेल तर एकदा अशी कढी करून बघा, खूप आवडेल तुम्हाला. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईबर नक्की करा. धन्यवाद.